विदर्भ मराठवाड्यामधील पंच्याण्णव गावांना विस्थापित करणाऱ्यांनी चिमटा धरणामध्ये गावं न बुडवता पाणी कसं देता येईल याचा अभ्यास करावा, प्रकल्पाच्या बाबतीमध्ये चालू असलेलं काम बंद करावं असे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. यावेळी आमदार भीमराव केराम तसेच आमदार संदीप धुर्वे, आमदार नामदेवराव ससाने आणि निम्न पैनगंगा धरण विरोधी कृती समितीचे पदाधिकारी या ठिकाणी हजर होते. सत्ताधारी आमदार यांच्याकडे धरणाचं काम थांबवण्याची वारंवार विनंती करण्यात आली. यावर नऊ जुलै रोजी धरण विरोधी संघर्ष समिती आणि आमदारांच्या शिष्टमंडळानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात भेट घेऊन निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती आणि शासनाचे पदाधिकारी यांच्यात बैठक झाली. ही बैठक आयोजित करण्यासंबंधी किनवट माहूरचे आमदार भीमराव केराम यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती केली होती. त्यावरून उपमुख्यमंत्री कार्यालय धारण क्रमांक बत्तीस मंत्रालय मुंबई इथे सदर सकारात्मक बैठक संपन्न झाली आहे. त्यामुळे धरण विरोधी संघर्ष समिती आणि पुढील क्षेत्रामधील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण पसरलंय. मझहर शेख, सी चोवीस तास, Nanded. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.